Boy, come on, come on, come on.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 11. लेट उठलो, रोजचा टायमिंग होते आपला. आता नाश्ता वगैरे केला आणि केली आपल्या ब्लॉगला सुरुवात. चला, सपोर्ट राहतो जॉईन हे बघ, असिस्टंट मॅनेजर. बघा, इच्छाला आमचे नेपाळ इम्पोर्ट केलेली मॅगी आणली मी खायला. ती खात लावली तिने. कॅमेरा बंद केला, आता लाजते नसती. काय?
बिट्टू शेड आहे आमचा. 4 महिने झाले, पेमेंट दिलेलं नाही अजून.
हां.
बस, कमेंट करून सांगा.
ओके ओके बच्चे किती में पर्यंत चंचू. लाईट गेलं तर आम्हाला काय उपाय नव्हता, म्हणून आम्ही घरान मस्त हे पिच व क्रिकेट चालू केलं. इच्छा नाही बनवली मॅगी, इच्छा नाही. तर आता आमचं क्रिकेट खेळून झाले, आता बसता. लाईट पण गेली, मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हती. आता माझा नेट पण संपले. बघू, जय हॉटस्पॉट देतं का जयचे भरोशावर काम चालेल आता माझा. पिल्ल्या हो, ए पिल्ल्या. तर मित्रांनो, समथिंग न्यू सून. Spiderman, स्पायडरमॅनची जोडल्या शूट करायला चालल्या आता. काय रे, निघत नाही? थांबा, अजून फुल ड्रेसिंग नाही मारले म्हणून ती निघत नाही. निघल निघल.
फुल मारला नाही मला.
हा, बरोबर. पिल्ला आहे ह्यो मित्रांनो. तर चला पोरावर निघलो आता. SQ RQ ZQ करा आपल्या भावाला बिग बॉसला गेले. तर चला मग आहे, शूट प्लेसला पोहोचलो आम्ही. काय प्लेस आहे, एकदम शांत. तर मित्रांनो, आमचा स्पायडरमॅनचा सेटअप तयार झालेला आहे. बघा, ह्यो स्पायडरमॅन डेंजर आहे स्पायडरमॅन. बघा. ते मी ते बघ ना, आईची कटकट खतरनाक आहे रे.
स्पायडरमॅन समाजसेवा करते.
चला मग, बघत राहा तुम्ही स्पायडरमॅनच्या आज या. मी कसा वाटत तुला स्पायडरमॅन? मी स्पायडरमॅनला पाऊस पडतो काय स्पायडरमॅनच्या अंगावर? काय रे?
जाता भाई आतमध्ये.
कॅबिन मध्ये घुसलो. पाऊस जोरात आला. चला मग मित्रांनो, झाली आपली शूट आता. आपली म्हणजे दुसरे शूट करायला आलतो. चला मग, कंटिन्यू राहा. बांधिलकीचा विषय आहे मित्रांनो, आणि बांधिलकी फॅमिली मेंबर नक्की कमेंट करतील आपल्या ब्लॉगला. बच्ची की दिल में नाही काय मी.
हे गाडला पण नाही का झाला?
चला मग मित्रांनो, आता जेवलो ना जरा गाडीला जरा पुसत लावले, कलर लावायचा आहे रिंगाला.
अहो पप्पा, मी ते घसत होतो, मुलीचं लागले डाग आहे ना, टिपकं ते घसत होतो, ते तसं नाही निघत.
सुपरवायझर जरा सुपरवाइज करतो आपल्याला, सुपरवायझर.
होतो का या प्लेटा ना तुझा आपल्याला
एकदा ते आणायचे तीन चार आणायच्या, ते दोन आणून ठेवलं.
तो सांगतो दो में हो जाएगा, तोच सांगतो ऐकणार म्हणून.
त्याला आम्ही बुलेट आहे.
त्याला सांगला बुलेट आहे बरं, दोन रिंगण बरं, त्याला फोटो दाखवला आपल्या गाडीचा. तो म्हणतो त्या डार्क नाही, असं हलका हलका फिरवतो बघा तसं लावू बोलतो. रॉकेल खाली गाडाचा बोलतो, लगेच होतो.
फूट तिथं.
मी आहे ना.
तर गाईज बघा, यो कलर मारत होतो आम्ही, पावसाळ्यात जास्त आहे मग रिंगा गंजत नाही. मग चला आता आपण चालतो जरा बकऱ्याला फिरायला नाही, आपले बरेच दिवसांचे झालं बकऱ्याला फिरायला घेऊन. तर मग चला गाईज, हे बघा याला आणले. भाई येत नव्हता आमच्या घरला, पण आमच्या घरावर पण जाम जुगाड आहे ना, जुगाड मॅन आहो आम्ही, जुगाड मॅन. बघा याला कसं आणले. कमॉन कमॉन बेटा, यंत्र यंत्र चंचू पात्र, बच्ची के दिल में बकरा. चल बे चल चल, bye bye, come on come on come on come on. अरे
ये तो मेंढे घालणार.
गाईज मलाच मारायला लावतोय बघा, हे बघा. गाईज यांनी साप वाट लावली असती, भाई मारायला लावतं, शेटला मारायला लावतं. माझी मुलं खायला भेटला तुला, तू मला मारायला लावतं. मग चला मित्रांनो, आणला याला चढून आता जरासा चाललो घरी. आता आपण आपल्या ब्लॉगला पण इथेच एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कसं वाटलं तुम्हाला आपला आजचा ब्लॉग तो कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपला Spiderman आणि यो भाई आमच्या अटॅक केलेलं ते पण कसं वाटलं नक्की सांगा. चला बाय बाय.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना. पाय घसरून पडल्यावर तू ग बोंबलशील, ठना ठना तू ग.